एक होता काऊ, स्मिताचं नाव घेतो, चला आता डोकं नका खाऊ.
दारवंटी दार धरील दारवंटी दार धरील दारवंटी दार धरील दारवंटी उभी राहिले चौकटी उभी राहिले चौकटी हात दिलस इंदरबाई हात दिलस इंदरबाई तीळ तांदूळ दळील गहू तीळ तांदूळ दळील गहू त्याच्या चपात्या केल्यात नऊ त्याच्या चपात्या केल्यात नऊ नंदबाईला घाला जेऊ नंदबाईला घाला जेऊ वाटल लावू जीव लावूनी वाटल लावू जीव लावूनी वाटल लावू जीव घालून लावूनी वाटल लावू.
बाई दार का धरलं?
बाई दार का धरलं?
तू लेख माग. तिला विचार म्हणा बाई लेख माग.
बाई लेख माग.
ये पुढे होईना मला देऊ तुला.
होईल आम्हाला देऊ तुम्हाला.
चालेल का? चालेल का आपण आमची डोंगरांची बघा, नाही तर नंतर बांधणार नको. आम्ही आता तांदूळ गोळा करणार कोणी? थांब ए, थांब थांब थांब.
शुभदिनी शुभ मुहूर्तावर आली बारात दारात, शुभदिनी शुभ मुहूर्तावर आली बारात दारात, अक्षयरावांचं नाव घेते टाकते घरात टाकते पाऊल.
छान छान.
नाही.
भाजीत भाजी, मेथीत मेथी. घड्याळात आहेत बारा.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, काय नाही त्यांना.
घड्याळात आहेत काटे बारा, घड्याळात आहे काटे बारा. स्मिताच्या येण्याने अं, नाही, नाही. आनंद सारा, आनंद सारा घरात, आनंद सारा घरात.
कोणत्या? अरे पण कोणत्या घरात?
नाही,
उजव्या बाहेर गेलं पाहिजे, उजव्या पाय. का मेंदू?
उंबऱ्यावर ठेव पाय.
हा पाय उंबऱ्यावर ठेव, उंबऱ्यावर. आणि ते दुसऱ्या हा, मारा. त्यानं मारा. जोरात मारा, जोरात मारा, जोरात मारा. अहो, तुम्ही मारा, मी आहे. तुम्ही मारा. थांब रे, तू थांब. हो, थांबा, तुम्ही काय
हे, नाही, नाही, नाही.
नंतर रुमाल ठेव.
रुमाल पाहिजे.
अरे घ्या रे, किती रुमाल आहे.
उजवा पुढे ठेव, डावा मागं. नाही, एक मला डावा ठेव. पहिले उजवा पहिला. हे ना उजवा ठेव, हे डावा ठेव, चल.
रुमालावर सेंटरला.
तुला जे वाटतं, हा, ठेव. आणि ते पुढं. त्याच्यातच ठेव रुमाल. हा, हा, जा आता. जा पुढं. मध्ये मध्ये ठेव.
एक मी नाही माहिती.
जा पुढं आता.
पुढे उतरण उतरण पुढे उतरण.
मारले का लेकाला माझ्या? काय बघा.
बारकाले नाही बाई, मोठाले बाई.
मोठा जायचं आता.
आहे वाला, आहे वाला.
तिला बांधून धुवा बाहेर.
मी पकडतो. शिवाय कामच नाही कोण.
आमच्या सासू, माझी आणि माझ्या सासू.
हा, बरोबर.
थांब जरा, जरा आवाज दम काढा, घाई नका करू, शांत बसा. ही उतरण कोणाची?
माझ्या दिराची.
माझ्या दिराची.
ही उतरण
तू सासरा सून.
माझ्या सासऱ्याची.
ही उतरण कोणाची?
माझ्या जावाची.
जावेची.
माझ्या जावाची.
ही उतरण
आमच्या दोघांची.
आमच्या दोघांची.
चला, त्यांना काय द्यायचं?
द्यायचं
काय द्यायचं असेल तर द्या.
द्यायचं.
नाही तर बामणाला द्या.
लगे का नंतर ब्राह्मणाला पण देऊ, एवढं काय.
नाही तर बामणाला द्या.
आमच्या वहिनी लय वेळा उशीर आहे. आमच्या वहिनीने आधीच दोन दोन डोळ्याचे बनवून आणले.
हा.
मग
घ्यायचं ना.
पाय दुखतोय तिचा.
पाय
हो मनीषा ताई, या ना मागं. जावा.
गुरुजी, तुम्ही बसा.
आत- जावा की.
तुम्ही दोघं.
आता सांगितलं बरं का तुला, आता जरा ठेव कोणची कोणची.
आता परत नाही सांगणार.
व्हिडिओ द्यायचा असेल तर चुकून जा. व्हिडिओ द्यायचे ना.
सोनं आहे ते वाघ.
हा, कोण आहे दुसरी?
चला गुरुजी, गुरुजी. नानी कुठे? नानी बसा.
ही उतरण कोणाची?
माझी आणि माझ्या सासूची.
ही उतरण कोणाची?
माझ्या सासऱ्यांची.
ही उतरण कोणाची?
माझ्या दिराची.
ही उतरण कोणाची?
माझ्या जावेची.
ही उतरण कोणाची?
आमच्या दोघांची.
काय म्हणले लास्टला? मला काय ह्याच्यात ऐकायला आलं पाहिजे.
परत सांग.
आमच्या दोघांची.
ह्याच्यात ऐकायला आलं पाहिजे. ह्याच्यात काय आवाजच येत नाही.
हो.
ते कुठे गेले?
अहो ते त्याला टाइम आहे.
अगं पण ते घेऊ की नंतर, पहिले उतरून याच्यातच घ्यायचं.
हा,
हा, ते मांडीवर घ्यायचं वेगळं आहे.
कोणी अजून आता कोण
अजून कोण आहे? या.
आणि
अहो, ते नंतर तांदळाच्या वेळेस आहे.
पाच पंचवीस तोळे देऊन टाका फोटो मारायचे.
ही उतरण कोणाची?
आमच्या दोघांची.
उतरण नाही उतरण.
मी तेच म्हणणार होते.
आता मी नाही काय बोललो, तुमचा वाचायला बोललाय.
परत-
आता नाही परत.
पहिल्यापासून.
ही उतरण कोणाची?
माझी आणि माझ्या सासूची.
ही उतरण कोणाची?
माझ्या सासऱ्यांची.
ही उतरण कोणाची?
माझ्या दिराची.
ही उतरण कोणाची?
माझ्या जावेची.
ही उतरण कोणाची?
आमच्या दोघांची.
ओके. दे ना, हे, आता तुम्ही दोघं
झाले का? एवढं झालं का? अजून नाही का घ्यायचं?
हा आहे काय आले घ्यायला घ्यायला आले तुम्ही दोघं जण.
पाच वाजता चला अजून तो घ्या.
आहे ताई आहे ना.
ए, असं नाही असं
हो, तुम्ही घ्या बहिणी. आता तुम्ही पहिले आले म्हणलं तुमचे घ्या ना आधी घ्या. हा. लगेच.
नाही नाही तिने नाही.
काय घ्या ना.
विचारा आधी.
अगं तू नाही. ए, सासू सासू लागते.
ऐका, ऐका.
थांबा रे.
ही उतरण कोणाची?
माझी आणि माझ्या सासूची.
ही उतरण कोणाची?
माझ्या सासऱ्यांची.
ही उतरण कोणाची? ही उतरण कोणाची?
पुढं बसा ना, पुढं बसा ना. मग याच्यात.
आमच्या दोघांची.
मध्ये नंदचं नाव घेतलं नंतर राग
नंतर घ्यायचं, नाही का? सगळ्यात मोठी नंद आहे ती तुमची.
अजून कोण? पाचवी वेळ झाला. पाचवी वेळ कोणतरी झालं.
पाचवी.
नाही का ताई? ताई इकडं नाही का तिकडं?
अरे
तिकडे तो माझाच आहे. ही आता आली आहे, तिला द्यायला पाहिजे माझ्या माझ्या भाच्याला सांभाळ म्हणून.
तुम्ही नाही सांगू सांगितलं तरी सांभाळून
ही उतरण कोणाची? माझी आणि माझ्या सासूची.
जोरात, जोरात.
मोठ्याने आवाज नाही.
हो, वहिनी.
माझ्या सासऱ्यांची.
आवाज. ही उतरण कोणाची?
माझ्या दिराची.
मोठ्याने.
माझ्या जावेची. ही उतरण कोणाची? आमच्या दोघांची.
चला, झाले पाच जणी आता.
Thank you.
परत घ्या.
आता झाले रे बाबा घ्यायचं ना.
आता काय आहे रे?
अरे नवरीचं इन्कम करा काहीतरी.
एकीला दे वहिनी या तुम्ही चला आता. पाच लय लय- लय नका गोंधळ करू तुम्ही सगळे.
हो नानी. नाही नाही, बोलव ना.
लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झालो ग बाई.
झाली झाली झाले सोन्याच्या पावलांनी.
झाली ग बाई.
झाले सोन्याच्या पावलांनी घरी आलो.
घरी आलो.
झाला रे बाबा.
झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झाली ग बाई.
झाले लक्ष्मीच्या पावलांनी घरी आलो.
झाला रे बाबा.
झा- झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झाली रे बाई.
झाले लक्ष्मीच्या पावलांनी घरी आलो.
अजून कोणाला यायचं का?
मनीषाताई कुठे आहे? ए, मनीषाताई बस. मनीषाताई तू.
या ना.
तशीच भाजी.
अहो, जरा टाइमपास झाला ना, पाच मिनिटात लगेच का आले तुम्ही झाले मोकळे. चला.
तुम्हाला झोप आली.
झाला रे बाबा.
झालो लक्ष्मी लक्ष्मीला घरी घेऊन आलो.
सोन्याच्या पावली.
नाही, ही आली.
इकडे, सोन्याचं पाऊल इकडे.
अरे लक्ष्मी नाव नाव दिसत बायको ते लक्ष्मी लक्ष्मी.
मी काय म्हणालो?
झालो, सोन्याचं- अं, लक्ष्मी घेऊन घरी आली.
हा, आणि इकडे सोन्याचं पाऊल इकडे.
झाला रे बाई.
झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
हा.
झाली ग बाई.
झाले लक्ष्मीच्या पावलांनी घरी आली.
सोन्याचं पाऊल.
झाला रे बाबा.
झालो लक्ष्मी घेऊन घरी आलो.
झाली ग बाई.
झाले सोन्याच्या पावलांनी.
आपण मांडीवच नाही करणार रे यांनी.
किती वेळा?
काय नाही काय नाही, तुम्हाला काय नाही झाले. पाय फक्त एक एक मांडी.
जरा तांदूळ आणा, कोणाला घ्यायचं का अजून? तोवर तांदूळ
हा, यांचं सांगा.
ए, अरे आणखी टाका ते.
ए अरे याच्यात आणखी दिसेल अजून आण ना बाळा.
तेव्हा म्हणलं ताट आहे.
हा, त्यामध्ये मजा आहे.
ताट कशाला? तांदूळ आणा अजून.
होता ना.
हा? कशात ठेवलंय बाळा?
इकडे ठेव जा, इथे ठेव कोपऱ्यात.
हो वहिनी हो.
चांगलं खाली बसून.
तिकडे गेली पाहिजे, आपल्या खाली पाहिजे.
दादा लावा ना हा.
डोंगरीला
अक्षय आपल्या गवळाली.
नका दाखवा.
डोंगरीला आहे.
हो, आणा चला तांदूळ.
त्याच्यामुळे आणखी आपल्याकडे ठेवा.
ए, कोणच्याकडे अंगठा आहे?
असा वरतून या ना, वरतून या.
थांब ना, आणखी हो ना, ना.
हा.
ही आणखी, तांदूळ त्याच्यात लगेच.
या ना.
वरून घ्या, उभ्या राहा, उभं राहून.
आत्या ते घ्या.
खालून चांगले येतात.
दोघांना पण नानी नानी दोघांना पण.
नाही आता यायचे असतात.
हा, याच्यात आहे ना, ही मस्त आहे. ही अजिबात पांगवायची नाही पण कोणी.
विनोदा.
दोघांना दिसणार.
कुठे अंगठ्या द्या ना.
टाकली का आतमध्ये?
नाही टाकले. हो द्या ना दोघांमध्ये कोणती तरी एकाची काढून.
ए, चांदीची कोणाकडे आहे चांदीची?
चांदीची कोणाकडे? गुरुजी द्या तुमची.
द्या ना सोन्याची पण.
बरं घाबरायला लागले बघून.
ही घे चांदीची.
सोन्याची सोन्याची
सोन्याची.
सगळे आता सगळ्या दोन तीन गाय दोन तीन गायब होती, एक तर लई मारले पाहिजे.
नाही, नाही, एक सोन्याची, एक वहिनी, हो आपल्याकडे सोन्याची आली पाहिजे बरं का, त्यांना ठेवा.
हे बघू नका तिथं, बघू नका.
मी जर डोंगरात असलं तर गेली नाही पाहिजे.
वरती बघा.
इकडे येऊन काढा. नाही का? थांब, त्यांच्यावर नका.
हलव ना जरा. फिरव. दिसत आहे लगेच पुढे त्यांची.
नाही दिसत. आता नाही दिसत.
दोन हाताने ओढायचा.
करा सुरुवात. दोन हातात तू ए, तू एक हाताने वाढायचं.
दोन.
अडीच.
वाडा.
अडीच अडीच का?
ए दादा असं नको करू.
तीन.
ए, ए, असं नाही, असं नाही.
ए, तू इकडे इकडे आहे ना खुश.
हो, वहिनी, वहिनी.
पैसे पडले, पैसे पडले.
हा पडू दे पडू दे. हो वहिनी इकडे आणखी आहे तुमच्या समोर.
ए, हाता.
नाही घेऊ नाही घेऊ दे, घेऊ दे, जिथे हातात.
ए, असं नाही घ्यायचं हातात.
हो वहिनी, या इकडे तांदूळ सोडा ना, तुमच्या का आणते?
अरे तू एकाच
तुमच्याकडे हो वहिनी, तुमच्याकडे ए, एका हाताने, दोन नाही.
अक्षय एका हाताने, एका हाताने. आले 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 आले.
नको पुढे नको.
अरे एका
दोन्ही आले.
दोन्ही आले दोन्ही.
संपला विषय.
संपला वाला तू कामात नाही, तू आला इकडे चांदी इकडे.
तांदूळ एवढं लांब लांब कुठं टाकायला लावले तुम्हाला कोणी?
नको नाही का तुमची नको कुठे? ओ नको कुठे?
हो, काय?
नकच नाही.
अरे सोनं चांदी जरी पुढे गेलं तरी आपल्याकडे येणार आहे.
या.
हो वहिनी, एकदा ओढून घेतलं ना तुम्ही इकडेच बघायचं, तर त्याला तिकडे काय करायचं करू द्या.
तू एकाच हाताने.
ए विनोदा, दिसत आहे बरं का असं केलं.
दिसू द्यायला जाऊ दे. ते कोणतरी त्यांचं आणणार आहे.
अरे शेवटचं आहे माझ्या आपल्याला.
किती वेळा होणार आहे?
नाही, तीन वेळा ना.
तीन वेळा.
तीन वेळा. आता तो दोन वेळा जिंकला.
हे इकडे घे ना, ते पार त्याच्या जवळ घे.
ए, ए, विनोदा, आणि लगेच त्याच्या बाहेर.
एकाच हात वापरा.
त्याला एकच हात आहे.
हा.
याला दोन आहे, ही वापरू शकते.
हा, काय नाही, काय नाही, काय नाही. इकडे घे, इकडे घे, इकडे सरकव, इकडे सरकव.
दोन.
उजवा हात वापरा, उजवा हात वापरा.
एकच हात, एकच हात. अरे एकच.
ए, एक, एक, ए, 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 ए,
दोन हात लागतात, दोन.
असं नाही, असं नाही, असं नाही. दोन नाही, एकच हात, एकच हात.
अरे एका हाताने कसं होणार?
हा, मग.
एका हाताने कसं होणार पण?
ठीक आहे.
असं करायचं का असं? असं घ्यायचं गपकन दोन्ही एका.
पाठी ठेव, पाठी ठेव, पाठी
येते एक मा हात धरून ठेव.
पाठीवर ठेव.
हा, एक हात धरून ठेवा त्याला, एक हात धरून ठेवा.
या आणि एक हाताने असं घ्यायचं का असं?
लवड आहे, तिथं हात ओढीत
हो हो हो.
मग कसं?
मग आपला माणूस जे काय का ते
आपण काय गडी तिकडं का गडी तिकडं?
तू काय करते आता?
तिचा हात धरतो.
ए तू नको जाऊ सारखी सारखी नको बाबा.
अरे नाही. वहिनी, तो तुमच्या सुद्धा हात ल- बाजूला काढेल तो वडील दोन हात.
नाही नाही.
दोन.
एवढं काही.
आहे ना, टाकले का?
हा, मग? माझं काय माझ्या हातात आहे का?
हा.
तीन.
नाही नाही त्यांना ते आईला
वहिनी, आपल्या हो, वहिनी वहिनी वहिनी
घेता घेता. ए,
ए, तू बाजूवर आहे, बाजूवर.
वहिनीला घ्यायचं नाही, वहिनीला घ्यायचं हा, वहिनीला घ्यायचं नाही.
आता थोडी नाही.
वडीला नाही घ्यायचं. वडीला नाही घ्यायचं.
ए, शोधा शोधा शोधा.
वडीला नाही घ्यायचं.
हातात आहे त्यांच्या.
अरे
मला वाटलेलं मला वाटलेलंच की नाही टाकलंय.
अरे, अरे, अक्षय अक्षय यांनी वडील तू यांच्या हातात ओढून नाही घ्यायचं तांदूळ.
असं थोडी नाही.
असं थोडं.
हा, असं नसतं अरे, शोधेपर्यंत चालतं.
तुम्ही दोघं बरोबर वाढते. याला धरून ठेवा दोन्ही हात.
हे बघ, टाकतो बघ. परत नाही टाकले का ना?
नाही, दोन्ही हात.
हा.
आईला बघ ना किती काळजी.
हा, काढा ना तुम्ही.
त्या बाजूने टाकले बरं का, मिक्स करा मिक्स करा.
हा, त्या बाजूने तुम्ही जा आतमध्ये जाऊन झोपा, सांगू नका.
हा हो वहिनी, अख्खा तांदूळ इकडे वळून घ्या, त्याच्याकडे काहीच ठेवू नका.
एक.
हातातल्या तांदूळ त्याला वाढता येत नाही.
तिकडे हात नाही टाकायचा.
हा, असं नाही.
अडीच अडीच. हो आलं तुमच्या आले हो वहिनी, तुमच्या आले सगळे. अरे आल्यावर कशाला घेतो?
पायाजवळ आहे, पायाजवळ, पायाजवळ.
चांदी जाऊ दे.
वडलं म्हणून पाहायला
काय खरं नाही बा.
हे हे, थांब थांब थांब, इकडची इकडे कोण टाकते? हे, इकडची इकडे कोण टाकते?
हो, उठायचं नाही, उठायचं नाही.
एक हात आहे, एक हाताची वाटते, बाकी काय नाही.
अरे पण उठायचं नाही ना.
नाही, एक हाताचीच वाटते.
अरे पण उठायचं नाही. अरे बस सापडलं ना.
मांडी खाली आहे, मांडी खाली आहे.
नाही, नाही, जागेवर बसायचं, जागेवर.
ए, जागेवर बसायचं.
याला काय म्हणतात हे गेमला?
याला याला बोचकडा बोचकडी.
अंगठी कुठे?
टाका.
पांगवलं, शोध आता.
चांदीची इकडे आहे.
तूच पांगवलं ना, शोध आता.
ए, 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 अक्षय अरे ए अक्षय, असं नाही, जागेवर नाही उठायचं.
सोन्याची इथं शोधा. आहे का?
मांडी खाली.
अरे ही कोणची? नाही, तिकडची, तिकडची.
हे बघा, पडलं.
अरे जागेवर उठायचंच नसतं.
तुझ्याकडे गेली तरी तुलाच मिळणार आहे बाबा.
अरे असं नसतं पण कॉम्पिटिशन आहे.
असंच असतं.
नाही नाही देणार नाही.
डोंगरे.
पुढे सरकला गोळा करूया
मला कोण ए, पाकिस्तानवरून आलं का हे गोळा करून टाका.
झालं दोनदाच.
कोण जिंकलं मग?
कोण जिंकलं?
ओ, अजून घ्या ओ.
अजून अजून दोनदा घेऊ.
दोन वेळा घ्या.
आमचं पोरगा हारलं, आमचं पोरगा हारलं.
अरे तुमचं पोरगं आहे. अरे तुमचं तुमचं पोरगा असं हरलं होतं, पण ते काय करते, इकडून ओढून आणलेलं आहे, तिकडे ओढून येते.
नाही नाही, असं नसतं. जोपर्यंत भेटत
नाही नाही.
आता मोसममध्ये आले आता ते.
प्रामाणिकपणे तो करा. तुम्हाला पाच धावून
हा,
हो,
ठीक आहे, प्रामाणिक ऐका ना, प्रामाणिकपणा मग मला पण दोन हात द्या. प्रामाणिकपणा आहे ना.
अरे तू माणूस आहे, ती पोरगी आहे.
मग मी माणसासारखं वागतोय ना.
ए, अक्षय, अक्षय, हा नियम पूर्वजांपासून आहे, आपल्यापासून नाही.
हेच तर आहे. मग मी तेच तर म्हणतो.
हा, मग तुला एकच हात म्हणलं, एकच हात.
त्यांच्या नाही नाही, गेम असा आहे त्यांच्या. तुम्ही आधी गेमच समजून सांगितला नाही.
ए,
गेमच समजून घ्या.
हे काय असं घेतलं ना, असं हात घालायचं तुम्ही, मग त्यांनी इकडे हात नाही घालायचा.
पाहिजे तुला- तुमच्यात पण नव्हते आले, एकदा चालते.
तुला दाखवू का? ए, ए,
मग असं कॉम्पिटिशन आहे. बर का ओ कुणाल भाऊ, कॉम्प्रेशन असं आहे.
तुमच्या हातात पण एकदा चालते
असं ओढून घ्यायची पद्धत नाही त्याला माहित जाते एका
या असं घ्यायचं आणि मग नाही त्यांनी त्याच्यात हात घालायचं, हे असं आहे.
एक दोन साडेबारा तीन.
आता तुम्ही ना
ए, विनोदा, सव्वा दोन पासून सुरुवात कर.
बर का,
हो वहिनी, वडलं ना डायरेक्ट अंगठी एक.
काय एवढं जवळ आली. आपल्या तांदूळ घ्यायचा वहिनी.
तुम्ही फक्त एकच एकच.
उठायचं ना.
थांब थांब थांब.
थांब.
तीन.
त्यांना गेम नाही समजला.
वहिनी वहिनी तुमच्या खाली इकडे नका हात घालू, इकडे नका हात घालू.
आले.
हे आता तर कधी जिंकणार नाही.
त्याला जिंकू द्या.
नाही पॉसिबल नाही असं आहे, असं आहे.
कोणला?
अरे बायको तुझ्यावर राज्य करणार आता.
हा,
असं असतं त्याचं.
हा?
त्याचं meaning असतं बायको तुझ्यावर राज्य करणार.
अरे त्याचा अर्थ असा आहे की जास्त जिंकतं ना मग ते राज्य करतं का?
बरं झालं, चांगली गोष्ट.
चांगली. त्याच्यामुळे तू गप्प राहा.
आता तो शांत बसायचे.
तुमचं
खेळायचं का?
बरं, एकदा तरी जिंकवा.
मेजॉरिटी झाले ना असे पण मी
बरं.
हो वहिनी, असं आहे पण आपण
एकदा एकदा
एक फायनल फायनल
आपण जिंकलेलो आहे, टेन्शन घेऊ नका.
जिंकला तो जिंकला.
एकदा त्याला जिंकू दे.
नाही नाही फायनल फायनल.
आता हारलो तरी काय नाही.
जरा त्याला समाधान वाटेल.
झालं ना मग दोन दोन हात घ्या ना. नाही नाही फायनल.
बरं बरं जाऊ दे. तू दो- तू एक हात घे आणि तू दोन हात घे.
चल, चल, दोन हात मारले तो लगेच हात
चला, बघूया.
हा, आता एक राऊंड एक राऊंड बघू.
हिला एक हात.
तू दोन हात घे. हा बघू बघू बघू. तू एक हात घे.
तुलाच उचलावे लागणार तांदूळ.
घे खाली डायरेक्ट.
ए, बरं झालं, चल, लाटच्या तुला दोन हात.
ए, हा, हो, थांबा, हो, अक्षय.
मागे
बरं, तुला पण दोन आणि तिला पण दोन बघू.
त्यांना दोनच आहे.
ए, ए, विनोदा, विनोदा. ए, अक्षय, तुला दोन हात पण यांनी वडल्यावर तू वडायचं नाही.
काय वाढलं?
तांदूळ यांच्या घाला ना का तू वडवून घ्यायचा नाही तिकडे.
हा.
दोन दोघांनी दोन हात.
बरोबर, ही गेम आहे ती.
गेम ती वहिनी इकडे वाढला ना तू यांच्या ह्याच्यातून तांदूळ तिकडे वडायचा.
हा. एवढ्या टाइम कॉम्पिटिशन वेगळंच खेळलं.
आणि तुम्ही हात दोघं असे वरून वाढायचे, अजिबात बस
हा, हे असं.
हो वहिनी.
कॅमेरा नीट लावा.
लावलाय का परत लाव.
वहिनी, वहिनी. हो,
नाही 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 नाही.
अहो, बरोबर आहे ना.
हो, वडायचं नाही. हो वहिनी तुमच्याकडे
असा गेमच नाही.
हात वर ओढू.
ओ असा गेमच नाही तो.
गोल्ड सिल्वर बघितलं, दोन ला दोन दिल्यावरती.
चुकात आहे.
अरे पण सिल्वर तर सिल्वर.
अरे गोल्ड यार, नाईन्टी थाउजंड सिल्वर.
काय नाही, काय नाही.
अरे
अरे चार वेळा आम्ही जिंकलोय.
अरे पण तिथे चार वेळा गेलते एकदा.
आता आता बरोबर कॉम्पिटिशन झाले ना दोन.
काढल्या मॅच ती जिंकलेली.
अहो, दोन दोन ला दोन, आता दोन दोन हात दिले ना म्हणून.
आता अजून पाच वेळा घ्यायचंय.
आता दोन ला दोन दिलं मी जिंकणार, मला माहिती आहे.
चला उठा उठा बस.
चला चला.
कुणाची कुणाची?
ही कोणाची आहे?
कोणाची, कोणाची, कोणाची?
ए, तिथं काय तर पडा चाललंय.
बरं आता आम्ही जातो, तुम्ही दोघं बरा.
आता भटजीचं भटजीचं काम आहे तांदूळ भरायचं.
दोघांनीच भरायचंय.
बहिणी हो, नवरदेवाची नव नवरीची बहीण, नवरदेवाची बहीण आहे ना, तांदूळ भरणे आहे दोघी जणी.
हा.
आता इथं नाव घ्यावं.
इथे ना असं मोठ्या आवाजात नाव घ्या, आपण हे करू.
मग नव नवरदेवाच्या बहिणीने पण नाव घ्यायला लागत आहे ना.
ही का जाती नवर हा हा.
हा तू या.
बरोबर ना? वहिनी.
पाठ केलं.
गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, अक्षय रूप रावांच्या रूपाने भेटला उत्तम जोडीदार. मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, अक्षय रूप रावांच्या रूपाने भेटला उत्तम जोडीदार.